नमस्कार मित्रांनो, मी राजेश माने, यूट्यूबच्या batmidotin या न्यूज चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत. मित्रांनो, पुण्यामध्ये दुसऱ्यांदा पुणे पुस्तक महोत्सव आयोजन करण्यात आलेला आहे आणि या पुस्तक महोत्सवाची जी एंट्री आहे या प्रवेशद्वाराचं उद्घाटन आता करण्यात येत आहे. सर्व मान्यवर या ठिकाणी येणार आहेत आणि या महोत्सवासंदर्भातली माहिती आपल्याला देण्यात येणार आहे. नक्की हा महोत्सव दुसऱ्यांदा जो सुरू होतो त्यामध्ये काय काय वैशिष्ट्य आहेत आणि उद्या पुणेकर वाचणार आहेत त्या संदर्भातली माहिती या महोत्सवाचे आयोजक राजेश पांडे आपल्याला देणार आहेत. त्यामुळे आता हा जो प्रवेशद्वार आपण माझ्या मागं बघत आहात हा फर्ग्युसन कॉलेजच्या प्रवेशद्वारावर पुणे पुस्तक महोत्सवाच्या निमित्ताने उभारण्यात आलेले हे प्रवेशद्वार आहे. चला तर जाऊयात या प्रवेशद्वाराच्या उद्घाटन सोहळ्यामध्ये.
तयारी आता अंतिम टप्प्यात आहे. आता एक अर्ध्या तासाने आपल्या इथे जे गेट आपण केलेलं आहे, कमान केलेली आहे, त्याचं एक एक कर्टन म्हणून कार्यक्रम आपण छोटासा कार्यक्रम औपचारिक त्या ठिकाणी करतो आहोत. उद्या 12 वाजता शांतता पुणेकर वाचत आहे हा कार्यक्रम आपला आहे. प्रचंड प्रतिसाद मिळतो आहे. समाजातल्या वेगवेगळ्या संघटना, संस्था, समूह किंवा वैयक्तिक लोक मोठ्या प्रमाणात यात सहभागी होतील. आप्पा बळवंत चौक आहे, लक्ष्मी रोड आहे, मेट्रो आहे, स्टेशन आहे, शिवाजीनगर स्टेशन आहे, जेल आहे, ऑफिसेस आहे, महापालिका आहे, कॉलेज आहे, विद्यापीठ आहे, सोसायट्या आहेत. मोठ्या प्रमाणात प्रतिसाद मिळतो आहे. म्हणजे काही हजारो संस्था, संघटना, व्यक्तींनी आपल्याला कळवलं की आम्ही सहभागी होणार आहोत. आणि त्यामुळे उद्याचं शांतता पुणेकर वाचत आहे कार्यक्रम खरंच पुणेकरांचा एक मोठा सहभाग नोंदवणारा होईल असा मला विश्वास वाटतो. आपल्या सगळ्यांच्या माध्यमातून परत मी पुणेकरांना आव्हान करतो आहे की जास्तीत जास्त संख्येने जिथे असाल, जसे असाल त्या ठिकाणी त्या ठिकाणच्या लोकांना घेऊन वाचन करा, या चळवळीत सहभागी व्हा, वाचन संस्कृतीला अधिक बळकट करा. पुस्तक महोत्सवाचं यश यातच आहे की जास्तीत जास्त लोकांमध्ये आवड निर्माण झाली पुस्तकाविषयीची आणि त्यामुळे हा आपण कार्यक्रम करतो आहे.
अत्यंत ऐतिहासिक कार्यक्रम उद्याचा होणार आहे आणि आपणही बघाल की पुणेकर जिथे आहे तिथे वाचत असतील अशा प्रकारचा. दुसरं सगळ्यात महत्त्वाची माहिती म्हणजे 14 तारखेला पुस्तक महोत्सवाचं उद्घाटन आहे. आनंदाची गोष्ट म्हणजे आपल्या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांच्या शुभ हस्ते आपण या पुस्तक महोत्सवाचं उद्घाटन करतोय. त्यांनी येण्याचं मान्य केलेलं आहे. पुणेकरांना ते मुख्यमंत्री झाल्यानंतर पहिल्यांदा येणार आहे, त्यामुळे त्याची उत्सुकता, आकर्षण खूप आहे आणि त्यामुळे माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेबांच्या उपस्थितीमध्ये त्यांच्या शुभ हस्ते आपल्या या ऐतिहासिक अशा पुस्तक महोत्सवाचं उद्घाटन होणार आहे. या निमित्ताने परवा म्हणजे 13 तारखेला आपण एक सरस्वतीचं जे यंत्र असतं त्याचं एक विश्वविक्रम करतो आहे. ते मुख्य सभागृहाच्या मंडपात मैदानावर करणार आहोत दुपारी 1 वाजता. त्याचीही तयारी या ठिकाणी आपली सुरू झालेली आहे. त्याविषयी जर तुम्हाला अजून डिटेल माहिती असेल तर चाकणे सर आपल्याला देतील. 14 तारखेला एक मोठी ज्ञानसरिता दिंडी, ग्रंथदिंडी निघणार आहे. साधारणतः 10,000 महाविद्यालयीन विद्यार्थी पुणे जिल्ह्यातल्या वेगवेगळ्या 100 महाविद्यालयातनं येणार आहेत. सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाचा विशेष सहभाग त्या दिंडीत असणार आहे. ती अशी एक सामाजिक, ऐतिहासिक, सांस्कृतिक आणि साहित्यिक पार्श्वभूमी असणारी दिंडी खऱ्या अर्थाने पुणे जिल्ह्याच्या या चारही घटक पार्श्वभूमीला प्रतिनिधित्व करणारी ही दिंडी एक ऐतिहासिक देखणा असा सोहळा असेल ती दिंडी म्हणजे. आणि ती दिंडी आपण टिळक रोडच्या न्यू इंग्लिश स्कूलमधनं काढणार आहोत आणि फर्ग्युसन कॉलेजला तिचा समारोप होईल उद्घाटनापूर्वी. अशी एक दिंडी पण पुणेकरांना अत्यंत तरुण लोकांच्या हातात ग्रंथ आहेत, पुस्तकं आहेत, अशी हजारो तरुणांच्या उपस्थितीत दिंडी होणार आहे. हे एक या पुस्तक महोत्सवाचं तिसरं आकर्षण आहे. पहिलं म्हणजे शांतता पुणेकर वाचत आहे हा कार्यक्रम उद्या दुपारी 12 वाजता. आपण सगळेजण सहभागी व्हा, आपल्या सहकार्यांना सहभागी करून घ्या. आज पत्रकार संघाने पण मान्य केलं आहे की आम्ही सक्रिय सहभाग याच्यात देऊ. सर्व मीडिया याच्यात सहभागी होणार आहे. दुसरं 13 तारखेला होणारा सरस्वतीचं विश्वविक्रम आणि तिसरं एक अत्यंत ऐतिहासिक अशी ज्ञानसरिता दिंडी. सामाजिक, शैक्षणिक, सांस्कृतिक आणि ऐतिहासिक पार्श्वभूमी असणाऱ्या पुणे जिल्ह्यातील गावातून पारंपरिक त्या त्या पद्धतीची परंपरा जपणारे तरुण 10,000 तरुण या दिंडीत सहभागी होणार आहेत. त्या दिंडीची आपल्याला अधिक माहिती पाहिजे असेल तर बागेश्री मंठाळकर आपल्याला देतील. अशा कार्यक्रमांची ही रेलचेल आपली सुरू होते आज संध्याकाळपासून, ही 22पर्यंत चालणार आहे. एकूण पुस्तक महोत्सवात कोण कोण येणार, कोणाकोणाची भाषणं होणार, काय उपक्रम होणार हे 12 तारखेला नॅशनल बुक ट्रस्टचे चेअरमन आणि संचालकांच्या उपस्थितीमध्ये त्याविषयीची सविस्तर माहिती पूर्ण 9 दिवसाच्या कार्यक्रमाची आपल्याला नक्की मिळेल. पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचे मनापासून आभार मानतो आणि उद्या आपली सुरुवात चांगली करायची आहे. उद्या काही लाख पुणेकर जर सहभागी झाले तर आपलं पुस्तक महोत्सव यशस्वी झाला असं आपण म्हणू आणि त्या दृष्टीने आपण सगळ्यांनी प्रयत्न करावे अशी सगळ्यांना विनंती आहे. QR code हे सगळ्या सगळ्या जाहिरातीमध्ये त्याच्यामध्ये ते आहे. एक लिंक आहे, आपल्यालाही ती लिंक देतो. त्या लिंकवर क्लिक केलं तर आपल्याला त्याच्यावर आपला फोटो आणि कुठलं पुस्तक वाचताय त्याची माहिती आपल्याला टाकता येईल. हे जे काही हजारो लाखो फोटो येतील पुस्तक वाचतानाचे, याच्यातून सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ एक संशोधन करणार आहे. त्या संशोधनाचा उपयोग मला वाटतं अख्ख्या जगाला होईल की आजची पिढी काय वाचते, तिचा आवड काय वाचनाची, कुठल्या एज ग्रुपमध्ये काय वाचलं जातं आहे, कुठल्या जेंडरमध्ये काय वाचलं जातं आहे, महिला काय वाचलं जात आहे, पुरुष काय वाचत आहेत, तरुण काय वाचत आहे, मुलं काय वाचत आहे, लहान मुलं काय वाचत आहेत, मध्यमवर्गीय काय वाचत आहे किंवा अगदी वयोवृद्ध लोक काय वाचत आहेत, ग्रामीण भागात काय वाचत आहे, वस्तीत काय वाचन होतं आहे, मध्यम वर्गात काय होतं आहे, उच्च वर्गात काय होतं आहे, प्रशासकीय अधिकारी कशा प्रकारे वाचन करतायत. मला वाटतं की एक खूप मोठा रिसर्च या मुवमेंटमधनं समोर येणार आहे आणि त्यामुळे ही माहिती पाठवणं खूप आवश्यक आहे. QR कोडवर स्कॅन केलं तर आपण एक फोटो काय वाचता येते आणि आपलं नाव हे कळवू शकतात. ही सगळी माहिती आपण पाठवू शकतात, लिंकद्वारे पाठवू शकतात, आपण कुठल्याही माध्यमातून माहिती आपल्याला पाठवू शकतो. हां, आमच्या वाचणार तर हजारो लाखो आहेत, पण जे पाठवतील तेवढे आकडेवारी आम्ही उद्या संध्याकाळी प्रसिद्ध करू ना. आमच्याकडे आमच्या पोर्टलवरती किती लोकांनी वाचलं, किती लोकांचे फोटो आले, सगळे पाठवतील, पण मॅक्सिमम लोकं पाठवतील.
जेवढं येईल ते उद्या परवापर्यंत डेटा आम्ही आपल्याला देऊ सगळ्याचे. तसं म्हणजे उद्या दिवसभरात पाठवावं असं आम्ही म्हटलं आहे. पुणे महानगरपालिकेच्या सगळ्या 450 शाळांमध्ये होणार, सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाच्या सर्व 700 कॉलेजेसमध्ये होणार. अशा सगळ्या संस्था, संघटना, बँका सगळ्या ठिकाणी लहान सगळी मंदिरं, मस्जिद, मठ, चर्च, बाजारपेठ, भाजी बाजार, मंडई, सर्व गणेशोत्सव मंडळ, सगळे म्हणजे जे होतील ते आम्ही सगळ्यांना अपील केलेलं आहे. मी मगाशी म्हटलं म्हणजे लक्ष्मी रोडचे सगळे व्यावसायिक, म्हणजे मी असं म्हणतो की उद्या लक्ष्मी रोडवर सरस्वतीचं अवतार येणार आहे. म्हणजे लक्ष्मीच्या बरोबरीने सरस्वती उद्या लक्ष्मी रोडवर आपल्याला दिसेल. आम्ही सगळ्या व्यावसायिकांना असं म्हटलं आहे की उद्या एक अर्धा तास आपल्याकडे आलेल्या ग्राहकाला माल विकण्याऐवजी एक पुस्तक वाचायला द्या. आणि मला खात्री आहे की उद्या लक्ष्मी रोडला आपल्याला ते चित्र नक्की बघायला मिळेल. या सगळ्याच्यात पायी चालणारी लोकं असल्यामुळे कम्पॅरेटिव्हली ते सोपं जाईल. आप्पा बळवंत चौकात मात्र उद्या आम्ही थोडंसं एक अर्धा तास तिथे एक कार्यक्रम करणार, कारण आप्पा बळवंत चौक ही पुस्तकांच्या दुनियेतली एक ओळख आहे आपली पुण्यातली. पुणे पुस्तक महोत्सवाला सुरुवात होते आहे उद्या सकाळी 12 वाजता, म्हणजे 11 तारखेला. शांतता पुणेकर वाचत आहे हा एक पुस्तक महोत्सवाच्या अभियानातला एक भाग म्हणून कार्यक्रम आहे. सर्व पुणेकरांना माझं आव्हान आहे, उद्या दुपारी 12 वाजता आपण जिथे असाल, ज्या स्थितीत असाल, ज्या कार्यक्रमात असाल, त्या सगळ्या ठिकाणी किमान एक तास काहीतरी वाचावं असं. पण या वाचन संस्कृतीला बळकट करण्यासाठी हे आपण अभियान राबवतो आहे. सर्व सामाजिक संस्था, सर्व राजकीय पक्ष, सर्व आर्थिक व्यावसायिक संघटना, सर्व प्रशासकीय संस्था, सर्व समाजातले घटक हे याच्यात सहभागी होत आहेत. प्रचंड प्रतिसाद आहे. मला खात्री आहे की उद्याच्या या शांतता पुणेकर वाचत या कार्यक्रमात लाखो लोक सहभागी होतील आणि या चळवळीला अधिक बळकट करतील. एक आकर्षक कमानीचं आज उद्घाटन प्रवेशद्वाराचं आज या ठिकाणी होतं आहे. 14 तारखेला औपचारिक उद्घाटन पुस्तक महोत्सवाचं संध्याकाळी 5 वाजता होणार आहे. त्याला राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीसजी त्याला उपस्थित राहणार आहे. त्यांच्या शुभ हस्ते आपल्या या पुस्तक महोत्सवाला सुरुवात होणार आहे. मला वाटतं पुणेकरांनी 14पासून या पुस्तक महोत्सवाचा पूर्ण लाभ घ्यावा एवढं आवाहन करतो.
केवळ अल्पावधीत पुणे शहरातच नाही तर जगभर जे प्रसिद्ध झालं त्या पुणे बुक फेस्टिवलचं आज उद्घाटन झालं. Rajesh Pande, National Book Trust of India यांनी केलेला हा उपक्रम हा केवळ पुणेकरांसाठी नाही तर तमाम मराठी जगभरच्या वाचकांसाठी आकर्षण ठरलेलं आहे. तर इथे भेट द्यावी अशी.
सर्वांनी वाचन करताना एक लक्षात ठेवावं की लक्ष्मी रोडच्या लोकांनी बँकेचं पासबुक वाचलं तरी चालेल, पण काहीतरी वाचलं पाहिजे. धन्यवाद. हां,
दुकानदारांची चोपडी.
मी सांगितलं ना, तुम्ही बॅलन्स शीट वाचलं तरी चालेल, बँक पासबुक वाचलं तरी चालेल, पण काहीतरी वाचा एवढं.
पुणेकरांना त्यांच्या आयुष्यातली खरी दिवाळी ही आता उद्या चालू होईल, कारण पुस्तकं वाचणं ही पुण्याची संस्कृती होती, आहे आणि कायम राहील. लोकमान्य टिळकांच्यापासून जो चालत आलेला वारसा हा सातत्यानं आजही आहे, पण तो टिकवण्याचा, वाढवण्याचा आणि वृद्धिंगत करण्याचं काम या NBDच्या माध्यमातून माझे मित्र राजेश पांडे आणि ते सर्व सहकाऱ्यांनी केलं आहे. ते अतिशय महत्त्वाची गोष्ट आहे. माझी प्रत्येक पुणेकराला विनंती आहे की तुम्ही हे प्रदर्शन बघायला या आणि बघायला आल्यानंतर तुम्ही एक पुस्तक नक्की खरेदी कराल, कारण आपण पुस्तक खरेदी कराल ते तुमच्याकरता नाही, भावी पिढ्यांच्याकरता, तुमच्या मुलांच्याकरता, नातवंडांच्याकरता. नक्की या.
मित्रांनो, अशाच प्रकारच्या बातम्यांना अपडेट आम्ही आमच्या batmi.in या न्यूज चॅनलवर देत राहणार आहोत. आमचं batmi.in हे न्यूज चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.